नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली 1212 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 83 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6240 रुपये, सर्वसाधारण दर 6180 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट आवक आली 1056 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6515 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती पातूर आवक आली 17 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 5935 रुपये जात आहे लाल तूर.